नमस्कार मंडळी, ही गोष्ट आहे अशी जी कदाचित तुमच्याही आयुष्यात घडली असेल. काही भावना आपण लपवतो पण विसरू शकत नाही आणि ह्याच भावना या गोष्टीत पुन्हा जिवंत होणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा वळणाची गोष्ट सांगणार आहे जिथे विश्वास आणि वासना यांच्यातील देशात धूसर होत गेली. ही कथा आहे एका मध्यमवर्गीय कुटुंबातील साध्या सुसंस्कृत स्वातीची. स्वातीचे आयुष्य अगदी संथ लयीत सुरू होते, पण नियतीने तिच्यासमोर एक असे आव्हान उभे केले ज्याची तिने स्वप्नातही कल्पना केली नव्हती. आपण अनेकदा आपल्या जवळच्या नातेवाईकांवर, ओळखीच्या माणसांवर डोळे झाकून विश्वास ठेवतो, पण त्या विश्वासाचा फायदा कसा घेतला जाऊ शकतो? स्वातीचे लग्न होऊन आता कुठे पाच सहा वर्षे झाली होती, पण तिच्या आयुष्यात एक वेगळीच शांतता पसरली होती. तिचे राहणीमान साधे असले तरी तिच्या डोळ्यात एक प्रकारची चमक होती. एकदा पावसाळ्याच्या दिवसात ती आपल्या एका दूरच्या नातेवाईकाच्या लग्नासाठी गावी गेली होती. तिथे तिची भेट एका जुन्या ओळखीच्या व्यक्तीशी झाली. ती व्यक्ती म्हणजे तिचे दूरचे मामा, ज्यांचे वय पन्नाशीच्या आसपास होते. जेव्हा ती त्यांच्या समोर गेली आणि आदराने वाकून नमस्कार केला, तेव्हा मामांच्या नजरेत तिला काहीतरी वेगळेच जाणवले. त्यानंतर काही दिवसांनी जेव्हा स्वाती घरात एकटी असताना मामांनी तिला अचानक एका कामासाठी आपल्या घरी बोलावले. मामांच्या शब्दांवर विश्वास ठेवून ती तिथे गेली, पण तिला कल्पना नव्हती की पुढे काय वाढून ठेवले आहे. स्वातीचे नाव गावाकडे सगळे सवा म्हणून घेत असत. ही घटना लग्नाच्या वरातीच्या आदल्या रात्रीची आहे. त्यावेळी स्वाती एकटीच होती, कारण तिचा नवरा, जो एका मोठ्या प्रकल्पासाठी परदेशात गेला होता, त्याला परत येण्यासाठी अजून दोन दिवस उरले होते. त्यामुळे घरात तिच्याशिवाय दुसरे कोणीही नव्हते. त्या गावात ती नवीन असल्याने तिची जास्त कोणाशी ओळख नव्हती. त्यांच्या शेजारी एक मावशी राहायची, ज्यांचे वय पंचेचाळीस वर्षे असेल. हळूहळू त्या मावशींची तिची बोलचाल वाढली होती. ती त्यांच्या घरी पाणी आणण्याच्या बहाण्याने जायची आणि तिथेच गप्पा मारत बसायची. पहिल्यांदा जेव्हा मावशीने स्वातीला त्यांच्या घरी जेवायला बोलावले होते, तेव्हा त्यांचे यजमानसुद्धा तिथे हजर होते. मावशीने स्वातीची त्यांच्याशी ओळख करून दिली. स्वातीने त्यांना काका म्हणून मान दिलाय आणि त्यांच्या पाया पडली, कारण ते वयाने मोठे होते. जत्रेच्या दिवशी जेव्हा सगळे एकमेकांना भेटतात, तेव्हा त्या काकांचे वय पन्नासच्या आसपास वाटत होते. डोक्यावरचे केस थोडे विरळ झालेले, पण बोलण्यात प्रचंड गोडवा होता. त्यांना एक मुलगी होती, जिचे लग्न झाल्यापासून ती आपल्या सासरी दुसऱ्या जिल्ह्यात राहायची. काका काकी तिथेच राहून आपली शेती सांभाळायचे. स्वातीने तिथे बराच वेळ घालवला होता, त्यामुळे तिची त्या घराशी चांगलीच गट्टी जमली होती. एकदा मंगळवारी दुपारी तिला काकांचा मेसेज आला. त्यांनी तिला फेसबुकवर शोधले होते. त्यांचा पहिला संदेश होता की आज तू खूप छान दिसत आहेस.
तिने एक फोटो पोस्ट केला होता, तो त्यांनी पाहिला होता. स्वातीने सुद्धा त्यांना साधे उत्तर दिले, पण काका हळूहळू खूप मोकळेपणाने बोलू लागले.
ते तिच्या प्रत्येक फोटोवर आपली मते मांडू लागले, विशेषतः अशा फोटोंवर जिथे तिने पाश्चिमात्य कपडे घातले होते किंवा जे फोटो सुट्टीच्या वेळी समुद्रकिनाऱ्यावर काढले हे होते. त्यांच्या बोलण्याच्या ढंगावरून स्वातीला कळून आले की काका काहीतरी वेगळ्याच विचारात आहेत. मध्येच बोलता बोलता ते म्हणाले, तुझा तो जुन्या फॅशनचा एखादा फोटो नाही का? मला तू पारंपरिक वेशात खूप आवडतेस. स्वातीला या प्रश्नाचा अर्थ सुरुवातीला समजला नाही. तिने विचारले की अचानक असे का विचारताय? तर काका म्हणाले की नाही, फक्त सहज विचारले, तू साडीत खूपच उठून दिसतेस म्हणून. त्यांच्या बोलण्यावरून स्वातीला आता जाणवू लागले होते की काका सीमा ओलांडत आहेत. हळूहळू ते तिला वैयक्तिक प्रश्न विचारू लागले, जसे की नवरा जवळ नसताना तिला काय वाटते. तिने लगेच विषय टाळला आणि सांगितले की मला आता काम आहे, आपण नंतर बोलूया. त्या दिवसापासून जेव्हा ती त्यांच्या घरी जायची, काका नेहमी एका कोपऱ्यात बसून पुस्तक वाचत असायचे, पण त्यांची नजर मात्र स्वातीवरून हटत नसे. जेव्हा ती त्यांच्याशी काही बोलायला जायची, ते हसून बोलत असले तरी त्यांची दृष्टी तिच्या शरीराच्या ठेवणीवर असायची. कधीकधी ते इतक्या एकटक पाहायचे की तिला स्वतःलाच खूप संकोच वाटायचा आणि ती तिथून निघून यायची. तिला त्यांचे इरादे कळले होते, पण ती शांत राहिली. आता जत्रा जवळ आली असताना काकीने स्वातीला दोन दिवस आधी सांगितले की आपण जत्रेच्या मुख्य रात्री देवीच्या दर्शनाला जाऊया, तिथे दरवर्षी मोठा उत्सव असतो. स्वातीने दुसऱ्या दिवशी उत्साहाने तयारी केली, नवीन दागिने काढले आणि एक सुंदर रेशमी साडी नेसण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे स्वाती, काका आणि काकी जत्रेच्या दिशेने निघाले. तिथे पोहोचल्यावर पाहिले तर माणसांचा समुद्र लोटला होता. वाहनांना आत येण्यास बंदी होती, त्यामुळे त्यांना लांबूनच चालत जावे लागले. गर्दीत स्वाती एका हाताने आपला पदर सावरत आणि दुसऱ्या हाताने गर्दीतून वाट काढत काकीच्या मागे चालत होती. तिच्या मागेच काका चालत होते. काही अंतर गेल्यावर अचानक गर्दीचा लोंढा आला आणि लोकांची धक्काबुक्की तीव्र झाली. अंगाला अंग घासू लागले होते. स्वाती आणि काकी पुढे वाट काढण्याचा प्रयत्न करत होत्या, तेवढ्यात काकांनी स्वातीच्या कमरेवर हात ठेवला. स्वातीच्या अंगावर रेशमी साडी असल्याने तिला तो स्पर्श लगेच जाणवला. काका कधी खांद्याला तर कधी कोबराला हात लावून तिला गर्दीतून वाचवण्याचा बहाणा करत होते. त्यांनी त्या परिस्थितीचा पुरेपूर फायदा घेतला. काही वेळाने ते मंदिराच्या प्रांगणात पोहोचले. तिथे गर्दी थोडी विरळ होती. स्वातीने जेव्हा काकांकडे पाहिले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच विकृत खुशी तिला दिसली. तिला जाणीव झाली की काका मुद्दामून तिला गर्दीत स्पर्श करत होते.
त्यांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतले आणि बाहेर आले. बाहेर येऊन उभे असताना स्वातीने मुद्दाम काकीला आपल्या जवळ घेतली आणि काकांपासून अंतर राखले. पण जशी पुन्हा दाटीवाटी सुरू झाली, काका हळूच काकीच्या बाजूला होऊन स्वातीच्या बरोबर मागे येऊन उभे राहिले. त्यांनी काकीला पुढे ढकलले आणि स्वतः स्वातीच्या मागे अगदी खेटून उभे राहिले.
काका खूपच हुशार होते. गर्दीचा फायदा घेत त्यांनी पुन्हा स्वातीच्या पाठीवर हात फिरवला. लोकांचा आरडाओरडा वाढला होता. ढोलताशांचा आवाज येत होता. त्याच गडबडीत काकांनी स्वातीला दोन्ही हातांनी आपल्याकडे खेचले आणि तिचा पूर्ण देह स्वतःला घासून घेतला. स्वातीला काय करावे सुचत नव्हते. ती पूर्णपणे हतबल झाली होती. त्या आवाजात आणि धुंदीत काका तिचा गैरफायदा घेत होते. जवळपास दहा पंधरा मिनिटे हा प्रकार सुरू होता. जेव्हा गर्दी पांगू लागली तेव्हा काका बाजूला झाले. स्वातीला स्वतःचीच भीती वाटू लागली. तिचे डोळे भरून आले होते. काकी तिथेच उभी होती, पण तिला काहीच कळले नाही. घरी येताना काका रिक्षात तिच्याकडे तिरक्या नजरेने पाहत होते. घरी पोहोचल्यावर स्वाती धावत आपल्या खोलीत गेली आणि दरवाजा लावून घेतला. तिने साडी बाजूला केली. तिला काकांचा तो स्पर्श अजूनही टोचत होता. ती अंथरुणावर पडली आणि डोळे मिटले तर तिला ते सर्व आठवू लागले. काकांचे ते वागणे, तो स्पर्श आणि त्यांच्या डोळ्यातली ती भूक पाहून तिचे शरीर थरथर कापत होते. तिला एका बाजूला भीती वाटत होती तर दुसऱ्या बाजूला एक विचित्र अस्वस्थता तिला जाणवत होती. विचार करताना तिला जाणवले की तिने त्यांना वेळीच का रोखले नाही. तिला स्वतःचीच लाज वाटली. त्याचवेळी तिचा फोन वाजला. पाहिले तर काकांचा मेसेज होता. त्यांनी विचारले होते, पोहोचलीस का सुखरूप? तिने काहीच उत्तर दिले नाही. पुन्हा मेसेज आला, रात्रीची वेळ खूप छान होती. मला अजूनही तुझ्या सहवास आठवठवतोय. स्वातीचे डोके चक्रावून गेले. तिला वाटले की आता हे थांबवायला हवे, पण काकांचा पुढचा मेसेज पाहून ती हादरली. त्यांनी म्हटले होते, मी तुझ्या घराच्या बाहेरच उभा आहे, ये बाहेर. स्वातीने खिडकीतून पाहिले तर काका खरोखरच तिथे होते. तिने विचार केला की जर मी बाहेर गेली नाही तर ते काहीतरी गोंधळ करतील. तिने हलक्या हाताने दरवाजा उघडला.
काका आत आले. त्यांच्या अंगाला तंबाखूचा वास येत होता. स्वाती मागे सरकली, पण काकांनी तिला भिंतीला दाबले. सवा, तू खूप सुंदर आहेस, असे म्हणत त्यांनी तिला मिठीत घेतले. स्वातीला वाटले की ती यातून कधीच सुटू शकणार नाही. काकांचे हात तिच्या अंगावर फिरू लागले, पण त्याचवेळी स्वातीला तिच्या नवऱ्याचा चेहरा आठवला. तिला जाणीव झाली की ती काय गमावत आहे. तिने पूर्ण ताकदीनिशी काकांना ढकलले. काका खाली पडले. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला. तू हे काय करतेस, ते ओरडले. स्वातीने शांतपणे पण ठामपणे सांगितले, काका, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाहीतर मी काकीला आणि पूर्ण गावाला तुमचा हा चेहरा दाखवून देईन. काका थोडे घाबरले. त्यांना वाटले नव्हते की ही इतक्या हिमतीने बोलेल. त्यांनी स्वतःला सावरले आणि तिथून निघून गेले. स्वातीने सुटकेचा निश्वास सोडला. त्या रात्री स्वातीला एक गोष्ट उमजली की जोपर्यंत आपण शांत राहतो तोपर्यंत समोरची व्यक्ती आपल्याला कमकुवत समजते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा काकी तिला भेटायला आली तेव्हा स्वातीने काहीही न घडल्यासारखे तिच्याशी बोलणे केले. काका आता तिच्याकडे पाहण्याची हिंमतसुद्धा करत नव्हते. दोन दिवसांनी तिचा नवरा परत आला. स्वातीने त्याला सर्व काही स्पष्ट सांगितले. नवऱ्याने तिला साथ दिली आणि त्यांनी मिळून त्या घराशी असलेले सर्व संबंध कायमचे तोडून टाकले.
आज स्वाती आपल्या आयुष्यात खूप आनंदी आहे, कारण तिने चुकीच्या प्रवृत्तीला वेळीच ठेचले होते. आयुष्य आपल्याला अनेक परीक्षा देते, पण जो आपल्या स्वाभिमानासाठी उभा राहतो तोच खरा विजयी होतो. ही कथा आपल्याला हेच शिकवते की भीतीवर विजय मिळवणे हाच सुखी जीवनाचा पाया आहे.
ही होती आजची गोष्ट. <laughs> आशा करते तुम्हाला खूप आवडली असेल. जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रोमॅन्टिक आणि थरारक कथा ऐकण्यासाठी लगेच परत या. कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि ही कथा तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.